नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गणपतीची प्राण प्रतिष्ठापना कशी करायची. जाणून घेऊया शुभ मुहूर्त आणि पूजा करण्याची योग्य पद्धत. गणपती बाप्पाला घरी आणण्यासाठी गणेश चतुर्थीचा दिवस हा शुभ मानला जातो. या दिवशी मूर्ती घरी आणली जाते आणि तिची प्रतिष्ठापना केली जाते. यंदा दोन हजार पंचवीस रोजी गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट रोजी येत आहे, त्यामुळे याच दिवशी बाप्पाला घरी आणता येईल. तर मूर्तीचे आगमन गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मूर्ती घरी आणली जाते. सजावट, मूर्ती आणण्यापूर्वी घरातील एका जाग जागेला फुलांनी आणि इतर सजावटीच्या वस्तूंनी सजवली जाते. गणेश चतुर्थी हा सण संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आहे आणि हा सण दहा दिवस चालेल. यंदा तुम्हालाही जर बाप्पा आणले आपल्या घरी आणायचे असतील तर स्थापनेसंबंधी नियम आधीपासून जाणून घेणे खूप गरजेचे आहे. लक्षात ठेवा, गणपती बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याचे आशीर्वाद देतात आणि त्यामुळे त्यांची स्थापना करून आणि सेवा करून त्यांची कृपा मिळू शकते. चला तर मग बाप्पाची स्थापना करण्याची काही महत्त्वाचे नियम आपण पाहूया. तर गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त प्रथम आपण जाणून घेऊ. यंदा गणेश चतुर्थी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटापासून सुरू होते आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत आहे. गणपतीची स्थापना आणि पूजा करण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस सर्वात शुभ आहे. सकाळी किंवा दुपारी शुभ मुहूर्तात बाप्पा आपल्या घरी आणा आणि सहा सप सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुहूर्त पाहून गणपती विसर्जन करा. हा दिवस अनंत चतुर्दशी दशीचा आहे. गणेशाची स्थापना करण्यापूर्वी हे महत्त्वाचे नियम जाणून घेऊया. गणेश चतुर्थीला पूजा करण्यासाठी बाप्पाची स्थापना करा आणि काही नियम पाळा. पूजेसाठी प्रथम जागा स्वच्छ करा आणि गणपतीची मूर्ती ठेवण्यापूर्वी ती जागा गंगाजल शिंपडा. मूर्ती थेट जमिनीवर ठेवू नका किंवा स्वच्छ लहान टेबल किंवा पाटावर लाल किंवा पिवळा कपडा टाकून त्यावर मूर्ती ठेवा. शास्त्रानुसार जर घरात मातीची मूर्ती आणून पूजा केली तर ही खूप शुभ ठरते. बाप्पाची मूर्ती बसवताना शुभ मुहूर्ताचा विचार करा. मूर्ती फक्त चतुर्थी तिथीतच बसवावी. गणपतीची मूर्ती योग्य दिशेत म्हणजेच उत्तर पूर्व दिशेत ठेवा. पूजा करण्यासाठी ही दिशा खूप शुभ असते. गणपतीच्या मूर्तीचा आकार लक्षात घ्या ठेवा. मूर्ती खूप मोठी नसावी आणि घरात लहान मूर्ती बसवणे उत्तम मानले जाते.
गणपतीच्या पूजेत अष्टगंध आणि दुर्वा अर्पण केल्यास शुभ फळ मिळते. गणपतीसाठी नैवेद्य म्हणून मोदक अर्पण करा. मोदक गणपतीला खूप आवडतात. स्थापनेनंतर दहा दिवस सकाळ आणि संध्याकाळ नियमितपणे विधी पद्धतीने गणपतीची पूजा आणि आरती करा. तर गणेश चतुर्थी हा गणरायाला समर्पित असलेला एक हिंदू सण आहे, जो संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या तारखेपासून इतिहासापर्यंत सर्व काही येथे जाणून घेऊया. तर प्रत्येक भक्ताला वर्षभर गणरायाच्या आगमनाची आतुरता असते. गणेश चतुर्थीचा शुभ दिवस आता आता अगदी जवळ आलेला आहे. गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाची सुरुवात होते. हा भारतातील सर्वात लोकप्रिय हिंदू सणापैकी एक सण आहे. त्याला विनायक चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. गणपती हा भगवान शिव आणि देवी पार्वती याचा पुत्र आहे. हिंदू धर्मात श्री गणेशाला आराध्य दैवत मानले जाते. गणपती म्हणजे बुद्धी, समृद्धी, सौभाग्याची देवता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, चौदा विद्या व चौसष्ट कलाचा अधिपती असे मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेशाच्या पूजनानंतरच होते. तसेच भक्तांची सर्व विघ्न तो दूर करतो अशी श्रद्धा असल्यामुळे त्याला विघ्नहर्ताही म्हणतात. गणेश चतुर्थी सहसा ऑगस्ट ते सप्टेंबर या दरम्यान भाद्रपद या हिंदू महिन्यात येते. देशभरात विशेषतः महाराष्ट्र, गुजरात, ओडिसा, उत्तर प्रदेश व कर्नाटकमध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आता बघूया गणेश चतुर्थी दोन हजार पंचवीस राहू काळ कधी आहे, या शुभ मुहूर्तावर स्थापना करावी आणि चंद्र चंद्रास्ताची वेळ ही कोणती आहे ते आपण बघूया. यंदाच्या गणेश चतुर्थीला अद्वितीय शुभ योग जुळून येत आहे. गणपती स्थापन करायची शुभ मुहूर्त तर आपण जाणून घेऊ. भाद्रपदातील गणेश चतुर्थी हा सर्वांच परमोच्च आनंदाचा दिवस आहे. या दिवशी सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. गणेश ही प्रेरणा देणारी एक देवता आहे, त्याचबरोबर बुद्धीची देवताही आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये गणपतीची कोणत्या शुभ मुहूर्तावर स्थापना करावी? बुधवारी राहू काळ कधी आहे? चंद्रास्त वेळ जाणून घेऊया. गणपती बाप्पा हे अबालवृद्धाचे आराध्य दैवत आणि समरांगणात अग्रस्थानी लढणारे.
आणि आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारे, गोड धोड आवडीने खाणारे आणि शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारे अशा सर्वांना आदर्श वाटणारा हा देव आहे. मराठी वर्षात लाडक्या गणपती बाप्पाचे तीन जन्म मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. मराठी वर्षात गणेश विषयक विशेष दिवस वैशाख पौर्णिमेपासून सुरू होतात अशी मान्यता आहे. गणपतीच्या वेगवेगळ्या अवतारापैकी तीन जन्मदिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यापैकी एक वैशाख पौर्णिमेला पुष्टीपती विनायक जन्म, भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती. चातुर्मासातील भाद्रपद महिन्यात येणारे गणेश चतुर्थी विशेष महत्त्वाची मानली जाते. आता बघूया भाद्रपद महिन्यातील महासिद्धिविनायक चतुर्थी. प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध चतुर्थी विनायक चतुर्थी म्हणून साजरी केली जाते, तर भाद्रपद महिन्यातील येणारी शुद्ध चतुर्थी महासिद्धिविनायक चतुर्थी मानली जाते. या दिवशी पार्थिव गणेशाची पूजा करण्याची प्रा प्राचीन परंपरा आपल्या इथे आहे. भाद्रपद चतुर्थीला गणपतीची स्थापना करून अनंत चतुर्दशीला त्याचे विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थी च्या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध मानले गेले आहे. या दिवशी चंद्रदर्शन केल्यास चोरीचा आळ येतो. श्रीकृष्णावर या दिवशी घडलेल्या चंद्रदर्शनाने स्वयंमत स्वयंमत्तक मणी चोरल्याचा आळ आला होता अशी मान्यता देखील आहे. गणेश पूजनाला तब्बल साडेतीन हजार वर्षाची परंपरा आहे. सुमारे साडेतीन हजार वर्षापूर्वी गणेश पूजनाला प्रारंभ झाला. भाद्रपद महिन्यात शेतात धान्य तयार होते आणि म्हणून पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव म्हणजेच मातीच्या गणेश मूर्तीची पूजन करण्यास शास्त्रात सांगितले आहे. प्राचीन काळी शेतावर किंवा नदीकाठी जाऊन तेथील मातीची गणेश मूर्ती तयार करून तिथेच पूजन व लगेच विसर्जन करत असत. त्यानंतर गणेश मूर्ती घरी आणून दीड ते तीन आणि पाच, सात किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत पूजन करून नंतर मूर्तीचे विसर्जन करण्याची प्रथा सुरू झाली. गणेश चतुर्थी दोन हजार पंचवीसला अद्वितीय शुभ आणि दुर्मिळ योग आलेला आहे. तर यंदाची गणेश चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक दुर्मिळ शुभ योगात या गणेशोत्सवाची सुरुवात होते आहे. यावेळी गणेश चतुर्थीला दुर्लभ योग जुळून येत आहे. यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, रवियोग, प्रीतियोग, इंद्रयोग आणि ब्रह्मयोग याचा समावेश आहे. तसेच महालक्ष्मी योग, महाभाग्य योग, लक्ष्मीनारायण योगही जुळून येत असल्यामुळे हा योग अतिशय दुर्मिळ असा मानला जातो. आता बघूया श्री गणेश चतुर्थी बुधवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुहूर्त बघूया. भाद्रपद शुद्ध चतुर्थी प्रारंभ मंगळवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थी समाप्ती बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आहे. भाद्रपद चतुर्थी मध्यान्ह काळ बुधवारी सकाळी अकरा वाजून पंच पंचवीस ते दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटापर्यंत राहील. राहू काळ बुधवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता ते दुपारी एक वाजून तीस मिनिटापर्यंत राहील. आणि चंद्रास्त वेळ बुधवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी आहे. आणि भारतीय पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मांडण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे गणेश चतुर्थी गणपती प्राणप्रतिष्ठा पूजा बुधवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करावी असे सांगितले जाते. आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून गणेशोत्सवाची सुरू होणार गणेशोत्सव आपल्या इथे सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे शनिवारी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी गणेशोत्सवाची सांगतासुद्धा होते. आता आपण बघू गणपतीची प्राण प्रतिष्ठापना आणि शुभ मुहूर्त घरच्या घरी कसं करायचं. कारण गणपतीची प्राण प्रतिष्ठापना करण्यासाठी मध्यान्ह वेळ हे सर्वात प्रभावी मानली जाते, कारण गणपतीचा जन्म हा मध्यान्ह काळात झाला होता. गणेश जयंती नसली तरी अनेक जण हा मुहूर्त पाळतात, पण तुम्ही सत्तावीस ऑगस्टला ठरल्यावेळी विधी करू शकता. गणपती प्राण प्रतिष्ठापनाचे विधी जाणून घेऊया. गणपतीची पूजा सुरू करण्यापूर्वी गणपतीला आवाहन करा. गणपतीची प्रतिकृती म्हणून सु समोर सुपारी ठेवा आणि तिचे पूजन करा. तीन वेळा पाणी ताम्हणात सोडा. त्यानंतर तीन वेळा आचमन करा. त्यानंतर गणपतीच्या मूर्तीसमोर आवाहन मुद्रा करा. आवाहन मंत्र पठण करताना गणपतीच्या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठापना करावी. तर मंत्राचा जप करावा. ओम भूर्भुवस्व गणेशांबिकाभ्य नमः सुप्रतिष्ठोतोम भव प्रसन्नो भव वरदा भव या मंत्राचं पठण करा. आणि मंत्र पठण करताना आसनासाठी भगवान गणेशाला पाच फुले अर्पण करा. जास्वंदाचं फूल गणपतीला प्रिय असते. हे फूल असल्यास उत्तम राहील. मंत्रपठण करताना भगवान गणेशाचे पाय धुण्यासाठी त्यांना पाणी अर्पण करा. आचमनासाठी भगवान गणेशाला पाणी अर्पण करा. आचमन समर्पणानंतर मंत्राचे पठण करताना सुपारी रूपी गणपतीला पाण्याने स्नान घाला. पाण्याने स्नान केल्यानंतर पंचामृताने गणपतीला स्नान घाला आणि त्यानंतर गणपतीला दुधाने स्नान घाला. दही, दूध, तूप, साखर, सुगंधी तेल आणि शुद्ध पाण्याने गणपतीला स्नान घाला. मोळीच्या स्वरूप स्वरूपात तुम्ही कपडे अर्पण करा, पवित्र धागा अर्पण करा, सुगंधित पदार्थ अर्पण करा. संपूर्ण तांदूळाचे दाणे म्हणजेच त्याची तुकडा न पडलेली असे दाणे त्यांना अर्पण करा. सुपारी तसेच मुख्य गणपतीला मूर्तीच्या मूर्तीला फुलाचा हार, शमीची पाने, दुर्वा अर्पण करा. तिलक लावण्यासाठी गणपतीला कुंकुम अर्पण करा. गणपतीला धूप दाखवा, दिवा लावा आणि आरती करा आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करा. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. गणपती बाप्पा मोरया.